तर नक्कीच आपण बघताय की आज इथे हे चंद्रमणी बुद्ध विहार गोवंडी इथे आपण बघताय की हे जे मुलं आहेत, लहान लहान मुलं, आज गणतंत्र दिनानिमित्त तेही इथे पूर्णपैकी आपण बघताय तयार होऊन इथे आलेले आहेत. वेगवेगळे वेशभूषा त्यांनी केलेली आहे आणि खूप सुंदर, खूप छान असं त्यांच्या माध्यमातून मेसेज देण्यात येतो नेहमी दरवर्षी. तर आपण आपल्याबरोबर टीचर आहे, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज हे मुलं, लहान लहान मुलं तयार झालेले आहेत, कशा प्रकारे ही तयारी आपण करता, किती दिवसा अगोदर ही तयारी असते, कसं मुलं प्रिपेअर होतात?
ॲक्च्युली सर, सर्वात प्रथम आपलं धन्यवाद, आपण लाईव्ह हे आपलं प्रोग्राम कवर करतायत. ॲक्च्युली हे जे आपलं प्रोग्राम आहे, हे गेले फक्त 3-4 दिवसातच आम्ही कंप्लीट केलं, कारण की पोरांचे एक्झाम्स होते प्लस स्कूल्स होते, तर आम्हाला इतकं टाईम भेटत नव्हता ह्यांचं प्रोग्रामचं अरेंजमेंट करायला. तर रोज संध्याकाळी पोरं आफ्टर ट्युशन 9 ते 10 फक्त एक तासात आम्ही हे कवर केला. आणि विशेष हे आहे की मुलंही खूप टॅलेंटेड आहे. त्यांनी या 2 दिवसात जे काय प्रोग्राम करायचं, जे डान्स असो किंवा लेझिम असो, हे सर्व त्यांनी फक्त एका तासात तो 2-3 दिवसातच कवर केलं. आणि त्याचबरोबर हे जे पोरं आज वेगळे वेगळ्या प्रकारचे फॅन्सी ड्रेस केले आहेत, ते लाईक नॅशनल आपले फ्रीडम फायटर्स अँड प्रत्येक स्टेटचे, कोणी बंगाल फ्रॉम बंगाल, कोणी गुजरात, असे म्हणजे प्रत्येक स्टेटचे जे वेशभूषा आहे तेही ते पोरं करून आलेत. अँड thanks to parents की त्यांनी पण भरपूर एफर्ट्स घेतला त्यांचं फॅन्सी ड्रेस करण्यासाठी. तर असं बघायला गेलं की मुलं अँड पॅरेंट्स आणि आपल्या विभागाचे प्रत्येक व्यक्तींनी आपल्याला या प्रोग्रामसाठी खूप सहकार्य केलं.
किती महत्त्वाचं आहे अशा प्रकारे या लहान मुलांमध्ये आपले आदर्श आणि जे आपले महापुरुष होते त्यांची कुठेतरी आठवण या मुलांमध्ये पेरणं आणि मुलांना सक्षम करणं, जेणेकरून येणारी पिढी तर आपल्या महापुरुषांना आठवण करायला नेहमीच पाहिजे आणि त्यांनी जसं केलं समाजासाठी तसं ह्या लहान मुलांनीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून केलं पाहिजे. असं शिक्षण किती महत्त्वाचं आहे देणं?
Yes sir, that is 100% right. Actually कसं आहे, आपलं असा प्रयत्न होता की not only fancy dress but पोरांना जे आपले फ्रीडम फायटर्स आहे, माझं स्पेशली असं मत होता, जर आपण पोरांना फ्रीडम फायटर्स बनवले, फॉर एक्झाम्पल आपण शिवाजी महाराज आहे, सम्राट अशोका आहेत, झाशी की राणी आहे, हे लोक जे आहेत आणि आपले ज्योतिबा फुले आहेत. आपण जे मुलं आहेत त्यांनी not only त्यांनी फक्त कॅरेक्टर्स बनलेत, बट त्यांनी त्याच्या कॅरेक्टरबद्दल अभ्यास पण केला आहे. म्हणजे फक्त वेशभूषाच हे आपलं दृष्टिकोन नव्हता, त्या कॅरेक्टर्सबद्दल त्यांना संपूर्ण माहिती असायला पाहिजे, हेही आमचं टार्गेट होता. आणि या वेशभूषाबद्दल बरोबर पोरांनी काय केलंय, समजा जे शिवाजी महाराज बनलेत त्यांना संपूर्ण माहिती पण भेटला शिवाजी महाराजबद्दल. असं आहे आमचं एक प्रयत्न होता की फक्त
काय काय ऍक्टिव्हिटीज होत असतात इथे?
ॲक्च्युली सर, सर्वात प्रथम तर आपल्या इथं दर संडेला धम्मा स्कूल होतो, जेणेकरून आपण बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध ह्याचं आपण ज्ञान मुलांना देतो. आणि त्याचबरोबर आपला डान्स, इंडिपेंडन्स असो, रिपब्लिकन डे असो किंवा 14 एप्रिलला जे काय डान्स असो किंवा स्किट असो आणि लेझिम असो, हे आपण दरवर्षी करत असतो, कंडक्ट करत असतो.
आज काय होणार आहे कार्यक्रम?
आज डान्स होणार आहे, अजून लेझिम होणार आहे आणि जे स्पीच कॉम्पिटिशन पण होणार आहे.
काय सांगाल आपण, काय सांगाल कशा प्रकारे हे तयारी होत असते आणि किती महत्वाचं आहे अशा प्रकारे लहान मुलांमध्ये महामानवांच्या बद्दल सांगणं, त्यांच्याबद्दल बोलणं आणि त्यांनाही आज वेशभूषा करून ते आलेले आहेत, किती महत्वाचं वाटतं तुम्हाला?
महत्त्वाचं म्हणजे 26 जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान भारताला दिलेलं आहे. त्यामुळं संविधान दिल्यामुळं काय झालं, एकदम खुशीचा दिवस हा स्वातंत्र्य दिवस असं वाटतं आहे.
गणतंत्र दिन.
कारण हां, गणतंत्र दिन स्वतंत्र वाटतो, त्यामुळं महत्त्वाचं वाटतो. आणि त्याच्यामुळं आम्ही कार्यक्रम हा प्रत्येक वर्षी मुलांचा वेशभूषांमध्ये आणि लेझिम पदकामध्ये मिरवणूक मोठ्या उत्साहाने काढत असतो.
अजून काय कार्यक्रम होतात?
अजून कार्यक्रम जो मुलांनी जो भाग घेतलेला आहे कार्यक्रमामध्ये त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम, त्यांना काही पारितोषिक कार्यक्रम देत असतो आम्ही.
किती महत्वाचं आहे अशा प्रकारे मुलांसाठी सर्वांनी पुढे येऊन मुलांना एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणं किती महत्वाचं वाटतं?
सर्वांनी म्हणजे सगळं पालकांनी सर्वांनी ते उत्साहात मुलांना पण पाठवतात आणि उत्साहामध्ये येतच असतात, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, हे होत नाही.
अच्छा.
आणि ते पालकसुद्धा मोठ्या उत्साहात आता स्वतः थोड्या वेळाने हा कार्यक्रम निघेल, त्याच्यामध्ये पालक पण सहभागी असणार आहे.
हा. अच्छा.
त्यामुळे उत्सव असतोच असतो.
अच्छा, नक्की. तर आपण बघताय की इथे हे लहान लहान मुलं आता सध्या तयार झालेले आहेत आणि इथूनच थोड्या वेळात इथून एक रॅली सध्या लहान मुलं काढणार आहेत आणि त्याच्यानंतर डान्स प्रोग्राम आहे, त्याच्यानंतर इथे एक संदेश ते देणार आहेत. तर आपण बघताय की इथे खूप सुंदर आणि खूप छान अशा प्रकारे हे मुलं इथे तयार झालेले आहेत आणि खरोखर इथे अशा प्रकारे ह्या मुलांचा उत्साह बघून एक वेगळाच आनंद कुठेतरी दिसतोय, कारण की मुलं पूर्णपैकी तयार झालेले आहेत. तर नक्कीच खूप सुंदर असं हे मेसेज देण्याचं काम इथे नेहमी होत असतं. काय अजून मुलांसाठी करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला, काय करायला पाहिजे?
आमच्याजवळून जेवढं करण्याचा प्रयत्न आम्ही करतो ते करतो आम्ही. मुलांना वळण लागावं त्यासाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो.
घेत असतो. लोकांचा सपोर्ट भेटतो?
हो, लोकांचाही सपोर्ट असतो, मुलांचाही भरपूर सपोर्ट आहे आणि आपल्याकडून जेवढं हो, आवडीने पाठवतात, आवडीने पाठवतात मुलांना.
पालक पाठवतात मुलांना? आवडीने पाठवतात. इथे आपल्या बरोबर काही इथे लोक आहेत, आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल, कसं असतं यांचा कार्यक्रम वगैरे, मुलं इथे येऊन शिकतायत चांगलं?
हो, मॅडम दर संडेला धम्मा क्लासेस घेते आणि हल्ली काय झालेलं आहे ना, मुलं भारतीय संस्कृती विसरत चाललेले आहेत. तर भारतीय संस्कृती विसरत चाललेले आहेत, तर ते शिवाजी महाराज कोण होते, हे काय होते, ह्या माध्यमातून छोट्या छोट्या मुलांना लुक देऊन छोटासा कार्यक्रम मॅडमनी ठेवलेला आहे आणि ते लोक कसे होते, त्यांची वेशभूषा कशी होती, हा मेसेज त्यांनी समोर दिलेला आहे. Thank you sir.
काय सांगाल, कसं आवडतं इथे?
हो, आम्हाला इथे खूप आवडतं. सौ रत्नाताई बनकर खूप सपोर्टिव्ह आहेत. त्या मुलांना खूप मोटिवेट करतात सगळ्या कार्यक्रम्समध्ये. हल्लीचे मुलं कसं मोबाईलमध्येच व्यस्त झालेत. हे खूप चांगल्या प्रकारचं ते काही खूप प्रोग्राम्स घेतात, कल्चरल घेतात, सोशल घेतात, भरपूर घेतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांना खूप सपोर्ट करतो.
तर नक्कीच आपण बघितलं इथे जे माता पिता आहेत, जे आई पालक आहेत, तेही बोलत आहेत की अशा प्रकारे इथे चांगल्या प्रकारे शिकवलं जातं आणि कुठेतरी एक चांगला संदेश, मॅसेज आणि मुलांना कुठेतरी सक्षम करण्याचं काम आतापासूनच इथे टीचरच्या माध्यमातून असू अनेक जण ह्याच्यात सहभागी होतात आणि कुठेतरी मुलांना एक चांगलं दिशा भेटावी म्हणून नेहमीच ते प्रयत्न करत असतात. तर नक्कीच आम्ही थेट आपल्यापर्यंत हे लाईव्ह पोचवत आहोत, कारण की आज आपण बघताय की मुलांमध्ये जो आनंद, जो उत्साह दिसतोय तो अजून थोड्या वेळात अजून वाढणार आहे, अजून हा कार्यक्रम अजून सुंदर आणि छान प्रकारे होणार आहे. तर आम्ही तुमच्यापर्यंत असेच अपडेट पाठवत राहू. तर नक्कीच पाहत राहा prabhavshali news.
पाणी घेऊन ये ना. मला नाही, त्यालाच पाहिजे.